अच्छा, तिथेच जायचं आहे आपल्याला. हां, अच्छा, आपल्याला तिथे जायचं आहे मित्रांनो. त्या ठिकाणी दिसतंय तुम्हाला, हे बघा, हे पॉईंट फाय झूमवरती दाखवतोय. इथून वन टू फोर आणि एट या ठिकाणी या ठिकाणी जायचं आहे आपल्याला. चला तर. आणि आता आम्ही निघालोय गुंफेकडे. आतमध्ये मठामध्ये ॲक्च्युली मोबाईल फोन वापरण्यास परवानगी नाही आहे, त्यामुळे मी काही व्हिडिओ आणि फोटोज काही काढले घेतलेले नाही आहेत. आता इथून मठाच्या बाहेरून एक रस्ता चालला आहे, तो इथून गुंफेकडे चालला आहे. तर बघूया काय आहे गुंफा. आम्ही सगळे अनवाणी चाललो आहे, म्हणजे आम्ही चपला तिथेच ठेवल्यात आणि गुंफेकडे जाण्यासाठी अनवाणीच चालले सगळे. ही काही मुलं सुद्धा अनवाणी, सगळे अनवाणीच आहेत. इथे एक हेलिपॅड सुद्धा दिसलंय आम्हाला आता. हा मित्रांनो, हे बघा, मी तुम्हाला ओम दाखवतो. मंदिर आहे का ते? अच्छा, तिथेच जायचं आहे आपल्याला. हां, अच्छा, आपल्याला तिथे जायचं आहे मित्रांनो. त्या ठिकाणी दिसतंय तुम्हाला, हे बघा, हे पॉईंट फाय झूमवरती दाखवतोय. इथून वन टू फोर आणि एट या ठिकाणी या ठिकाणी जायचं आहे आपल्याला. चला तर. इथून जायचं आहे, इथून तो रस्ता असा वर जातोय. नयनरम्य परिसर आहे एकदम. पक्ष्यांचा किलबिलाट आहे छान मस्त. शेणाचा वास येतोय. हम्म इथून गुहा दर्शन. हो बघ, कसली उडी मारली बघ त्याने माकडाने त्या. सॉलिड. <laughs> एका झाडावरून सरळ दुसऱ्या झाडावर. सो असा हा चढ आहे, इथून आपल्याला असं चढत जायचंय गुंफा दर्शनसाठी. जपून. तू का तू झाडावर उड्या नको मारूस मग, त्यांचं बघून तू उड्या मारण्याचा विचारात आहेस की काय?
आणि आम्ही इथे गुहेच्या प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहे. तिथून अभिजितचे इथे माकड चाळे सुरू आहेत. तुम्हाला माझा श्वास जाणवत असेल. डोंगर चढाई पण झाली. इथून अशा ह्या पायऱ्या आहेत तिथे वरपर्यंत.
वॉटरफॉल असणार.
इथे माकडं पण बरीच आहेत, त्यामुळे मला थोडंसं सांभाळूनच फोन हँडल करायला हवा.
हो, फोन सांभाळ.
ह्या इथे कुठेतरी आम्ही आमची गाडी पार्क केलेली आहे खाली. सो आम्ही आता इतक्यावर आहोत डोंगरावर. हा बघा, हा इथून हा मठ दिसतोय आपल्याला. हा मठ आहे ॲक्च्युली, हा आहे मठ आणि आपण आहोत इथे.
वरती लोक आता येतात ना.
चला आपण आता निघालोय. काय ना, माकडांची पूर्ण अख्खीच्या अख्खी गँग बसली आहे आणि मी आता दुरून त्यांच्यावरती फोकस करतोय.
कारण की माथेरानला मी असं एकटा चालत होतो ना, आणि मी पार्लरवर आले नाही, समोर एक मुलगी होती, तिच्या खाण्यासाठी तिच्या अंगावर आली ना एवढे तुटून बॅग बिग घेऊन, अरे काय विचारू नको.
बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा एवढे जण बसलेले आहेत सगळे. सो आम्ही आता फोन बिन सगळं आतमध्ये ठेवणार आहे,
आणि मी पण होतो, मी मागे मी एकटाच गेलो. माकडांच्या कधी डोळ्यात बघायचं.
त्यांच्या वाटेला जाणार नाही आहे. सी मित्रांनो, हे वडाचं झाड बघा किती सुंदर आहे. असं असं एकदम टवटवीत, असं प्रफुल्लित आणि असं खूप छान सुंदर वाटतंय. आणि आम्ही आता तिथून आलो आहे वर. आम्ही तिथे त्या डोंगरावर गेलो होतो, तिथून मी तुम्हाला फुटेज दाखवलं होतं. सो आम्ही तिथून आता खाली उतरून आलो आहे आणि इथून आता आम्ही या दिशेला चाललो आहे. So let's explore what's there. अच्छा, इथे ही गोशाळा आहे आणि ही ती मठाची मागची बाजू आहे. इथे आपण मगाशी तिथे होतो पुढच्या बाजूला आणि इथे गोशाळा आहे. तर इथे मला काही साईन पा बघ बघितलं नाही मी, काही कुठे सूचना लिहिलेली नव्हती की फोन वापरू नका म्हणून. जिथे जिथे फोन वापरू नका अशा सूचना होत्या तिथे तिथे मी फोन वापरलेला नाही आहे. फोटोजसुद्धा घेतलेले नाही आहेत आणि व्हिडिओजसुद्धा घेतलेले नाही आहेत. इथे ही गोशाळा आहे.
वासरू आहे. अरे वा, अरे वा, ते बघा किती छोटंसं वासरू आहे, गोड असं. तर मग आपण दाखवूया.
किती छोटं आहे.
नन्नुडू आहे ते. हे बघा छोटंसं नन्नुडू.
पॅक केलं.
किती दिवसांचं असेल हे?
एक दोन महिने मे बी.
वा, खूप छान आहे ना दादा रंग. केवढूस आहे ते, अगदी छोटंसं. हा, इथे पायाला एकदम थंड वाटलं ना पाणी इथे. तिथून आपण वरून चालून आलो आणि अ, अगदी ते दगड असे होते, पायाला खूप असे टोचत होते. आणि इथे आल्यानंतर असं थंडगार असं पाणी आहे आणि पाय असे पाण्यात अ, म्हणजे पा जेव्हा स्पर्श झाला या पाण्याचा ते अगदी बरं वाटलं, खूप छान वाटलं. सो मित्रांनो, इथे ना सगळी छोटी छोटी वासरं आहेत या या सेक्शनमध्ये.
हा मस्त हरणासारखा आहे बघ.
आणि हा बघा, हा इथे हरणासारखा असं कसा आलाय बघा, आमच्या आम्हाला बघून आमच्या जवळ आलाय. ये ये ये, येतो जवळ. अरे आला तो, ये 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 ये. अरे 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 अरे. ही गाई, अच्छा, ही मला वाटतं म, हे आहे, सेक्युरिटी गार्ड आहे.
यंग
इथे कोणी यायचं नाही जवळ असं तिचं म्हणणं आहे वाटतं बहुतेक.
यंग आहे, यंग.
हे बघा, सगळी छोटी पिल्लं इथे त्यांनी अ, एका ठिकाणी ठेवली आहेत. क्यूट आहेत.
गेला शेवटी सगळे वेगवेगळे कलरचे आहेत. ती पण कशी वा- वाघ ती टर्न घेते.
सो मित्रांनो, आम्ही आता तुंगारली तलावाजवळ आलोय आणि हे बघा, अतिशय सुंदर असं तलाव आहे. तुम्हाला माहिती आहे का हे ठिकाण? जर माहीत असेल तर कमेंट करा. हे बघा, हे माझे दोन मित्र हसायला लागलेत. ब्लॉग सुरू केला की पळाले. कुठे पळाला तुम्ही?
पावली जातोय तो.
हा, अतिशय सुंदर असं ठिकाण आहे हे.
काय माहिती.
मित्रांनो, आता वाजलेत पाच, संध्याकाळ झाली आहे. दुसऱ्या बाजूला असा एक व्ह्यू आहे खूप छान, जिथून पूर्ण अख्खं लोणावळा शहर दिसतंय. तुम्ही बघू शकताय, बघा हे अख्खं लोणावळा शहर आहे. सो या बाजूला पण मी दाखवतो तुम्हाला. सो हे इथे आहे, हे पूर्ण लोणावळा शहर आहे. सुंदर आहे ना? हे बघा. चला, आता पाच वाजून गेलेत आणि आम्ही आता प्लॅनिंग करतोय way back to Mumbai, way back to home. आता परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. चला तर मग निघूया. हॅलो मित्रांनो, सो आता वाजलेत नऊ छत्तीस आणि आम्ही अ, मुंबईत आलो आहे ऑलमोस्ट. आता घरी पोचणार आहोत थोड्या वेळात, एक पंधरा मिनिटात. सो लिटरली म्हणजे इतका कंटाळा आला या ट्रॅफिकचा. आम्ही सिरियसली इतके अडकलो आहे ट्रॅफिकमध्ये, जॅम झाले पूर्ण कम्प्लिटली. आणि पनवेल नंतर it's been like almost two year two and more than two hours आम्ही अजूनही पोहोचतोच आहोत. सगळीकडे ट्रॅफिक, प्रत्येक ठिकाणी, पनवेल नंतरच्या रस्त्यांवरती, ऐरोलीला, त्याच्यानंतर पुन्हा पवईला, त्यानंतर पुन्हा आता जोगेश्वरीला, जे व्ही एल आरला, सगळीकडे traffic. So just informing you की आम्ही आता अ, आमची आजची ही जी ट्रिप होती ती आता संपते आणि थकलोय आता. Trip was amazing. तुम्हाला ते दोन व्हिडिओज मिळतील, कारण फार मोठे अ, फार मोठा व्लॉग आहे हा, त्यामुळे मी हा डिवाईड करणार आहे दोन व्हिडिओजमध्ये, पार्ट वन आणि पार्ट टू. सो तुम्हाला दोन्ही पार्ट्स बघायला मिळतील. आणि अ, आता आम्ही खूप थकलो आहे, सो मी अ, या ट्रिपचा व्लॉग आहे तो मी इथे एंड करतो. सो प्लीज तुम्ही बघत राहा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला, सपोर्ट करा नवीन यूट्यूब चॅनलला. आणि अ, पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Stay tune. Thank you so much for your patience and I really appreciate it and I really mean it. Lots of love from me. Thank you.